दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जळगाव.
रावेर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीराम पाटील यांनी रावेर मतदारसंघात जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे. मतदारसंघातील प्रत्येक गाव पिंजून काढून तेथील मतदारांच्या भेटी घेऊन त्यांचे प्रश्न जाणून घेत आहेत. जिथे जिथे त्यांचा दौरा आहे तिथे तिथे त्यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. श्रीराम पाटील म्हणाले की ही लढाई धनशक्ती विरुद्ध आहे. जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध असेल. संदीपाल वानखेडे, जनसंवाद न्यूज, जळगाव.
सुरुवातीला जसं तिकीट माझं डिक्लेअर झालं त्याप्रमाणे त्याच वेळेस मी लगेच इमिजिएट काही मंडळींची भेटी घेतल्यात, वरिष्ठांचे आशीर्वाद घेतलेत आणि त्यानंतर आपल्या जामनेर तालुका किंवा रावेर तालुका, मुक्ताईनगर तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे जे शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्या नुकसानी पाहण्यासाठी गेलो आणि त्यांना सांत्वन देण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर त्यानंतर माझी रुटीन जी आहे रेग्युलर ही गाठीभेटीची मिटिंग, आपल्या कार्यकर्त्यांच्या स पदाधिकाऱ्यांच्या मिटिंग मिटिंग्स, त्यांच्याबद्दल स सर्व नियोजनाच्या मिटिंग्स ह्या सर्व चालू आहेत आणि रोजचे शेड्यूल माझे हे जे रेग्युलर पब्लिकमध्ये भेटणे आणि त्यांच्या समस्या जाणणे हे चालू आहे. धनशक्तीविरुद्ध जनतेची लढाई आहे, जनता आहे, धनशक्तीविरुद्ध ल जनता आहे. कारण की जनतेने बघितलेलं आहे की ज्या काय प्रतिनिधी आहेत त्यांनी गेल्या दहा वर्षात काय काम केलं आहेत, किती काम केलं आहेत आणि हे जनतेला दिसते आहे. आणि माझं व्हिजन लोकांना माहिती आहे, प्रत्येकाने मला काळ्या कपड्यातून पांढऱ्या कपड्यात येताना बघितलेलं आहे आणि कशा पद्धतीने हा माणूस काम करतो, याला कशासाठी यायची गरज आहे इथे, हे सर्व जनतेनं मला बघितलं आहे. त्यामुळे तशी काही ह्या लढाई खूप काही कठीण नाही आहे आणि आतापर्यंत चांगल्या प्रकारे ही जी लढत आता ही जी लढत जनतेची असल्यामुळे इतकी कठीण जाणार नाही असं मला वाटतं. माझे मुद्दे एकच आहे की एकतर शेती, शेतकरी, तरुण, एज्युकेशन आणि ह्या मतदारसंघात लागणाऱ्या पायाभूत सुविधा त्या एक आहेत. रेल्वे आहेत, तसं पाहिलं तर जळगाव हे पासून जवळच आपल्या अजिंठा लेणी आहे जवळ पन्नास किलोमीटरवरती, औरंगाबादवरून दीडशे किलोमीटर येते, मला वाटतं शंभर किलोमीटर येते आणि पन्नास किलोमीटर अजिंठा लेणी असतं, तिथे एअरपोर्ट चांगल्या प्रकारे चालू होत नाही. ती जर सुविधा झाली तर इथे जळगावमध्ये येणारे फॉरेनर्स, बाकीचे अदर्स, त्यामुळे इथला व्यवसाय वाढेल आणि त्या त्याच्याचबरोबर एक पर्यटन असं व्हायला पाहिजे. कारण की सातपुडा आपल्याला लागू नये, पालसारखं थंड हवेच्या ठिकाणी एक काळ आपण म्हटलं जातो, त्या ठिकाणी कुठलीही सुविधा नाही किंवा कुठलंही डेव्हलपमेंट नाही. तसं म्हटलं पाहिजे तसं व्हिजन कुठलंच काही तयार केलेलं नाही आहे. आणि येणाऱ्या काळात रेल्वेचे प्रश्न आहेत. आता नांदूर जिल्ह्यात तालुक्यात गेलो मी, तिथे बघितलं तर रेल्वे अजून तिथे ओव्हरब्रिज नाही किंवा त्याला खालून बायपास नाही, अजून एक गेट आहे तिथे आणि गेट असल्यामुळे आजही लोकांना दोन दोन तास, मी सुद्धा तिथे दीड तास तिथे थांबावं लागलं होतं. असे भरपूर प्रश्न आहेत की जे पाणलोट प्रश्न आहेत, हे सर्व प्रश्न आपल्याला सोडवण्याचे आहे आणि माझं विजन एकच आहे की काहीतरी डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारे व्हावं आणि माझ्या नसानसात डेव्हलपमेंट भरलेली आहे. आपल्याला कल्पना असेल की गेल्या कित्येक वर्षापासून आपण बघताय मला ॲज ए इंडस्ट्रियल म्हणून किंवा आधी मेकॅनिक, व्यापारी आणि इंडस्ट्रियलिस्ट, कुठेतरी काहीतरी नवीन करण्याची ही माझी उमेद आहे आणि ते जनतेला जनतेला मी विश्वासच देतो विश्वास देतो की जनतेने जे माझ्याबद्दल अपेक्षा करताय किंवा हे करता करतायत ते त्याला कधीही मी तडा जाऊ देणार नाही. जनतेचा विश्वास तोडणार नाही, कारण जनतेची विश्वासच माझी प्रॉपर्टी आहे.